हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शुक्रवार बारा सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. krushna आणि दुष्यंत या दोघांच्या लग्नाची सुपारी फुटलीये आणि लग्नाची सुपारी फुटल्यानंतर एक मस्त असा मजेशीर कार्यक्रम झाला आणि तो म्हणजे चिरोट्या खाण्याचा. यामध्ये होणाऱ्या नवऱ्याने म्हणजे दुष्यंतने चिरोट्या खायच्या असतात आणि या चिरोट्या जर का गोड असतील आणि त्यात जर खारट चिरोटी नाही लागली तर नवरा मुलगा हा आयुष्यभर बायकोच्या ताटाखालचं मांजर होईल असा हा गेम असतो आणि krushna ही चक्क या गेममध्ये जिंकणार. दुष्यंतला खारट चिरोटा लागणारच नाही आणि सगळे म्हणतील की दुष्यंत हा आयुष्यभर आता कृष्णाच्या ताटाखालचं मांजर बनून राहणार आहे. त्यामुळे बाळजाबाई तर चांगली चिडेल, पण krushna आणि कृष्णाचे माहेरचे चांगलेच खुश होतील. मग नेमकं घडणार तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भक्ती खूप चिडलेली असते आणि कृष्णाला म्हणते, आपली आई ही मागच्या जन्मात सरडा होती वाटतं, नेहमी रंग बदलत असते. krushna विचारते, तुला काय बोलायचंय? तर भक्ती म्हणते, तुझं लग्न जोपर्यंत जयकांतबरोबर ठरलं होतं ना तोपर्यंत ती किती खुश होती, संपूर्ण गावासमोर तुझ्या नावाचे गोडवे गात होती आणि आता तुझं लग्न दुष्यंत सरकाराबरोबर जमलंय तर तिला मात्र सहन होत नाहीये, तुझं सुख तुला पाहवलं जात नाहीये. तर krushna म्हणते, नाही भावा, असं काही नसेल, आईचा स्वभाव तसा नाहीये, ती खूप खुश आहे, फक्त तसं दाखवत नाहीये. आता तुला काय वाटतं, जेव्हा माझी पाठवणी होईल आई मला प्रेमाने मिठी मारेल ना, माझ्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवेल ना? तेव्हा कृष्णाला भक्ती सांगते, तू वाटच बघत राहा, असं काहीच होणार नाहीये. ही बाई कधीही तुला प्रेमाने जवळ घेणार नाही, तुझ्यावर प्रेम करणार नाही, तिला तुझं सुख पाहवलं जात नाहीये, तू खुश राहावी असं तिला कधीच वाटत नाही. पण कृष्णाला मात्र आपल्या आईचं प्रेम हवं असतं, सावित्रीचं प्रेम हवं असतं. भक्ती तिला समजावून सांगते, ते तुला कधीच मिळणार नाही. त्यामुळे krushna खूप दुःखी होते. इकडे आपल्या जयकांतला अतिप्रचंड वेगाने कृष्णाची आठवण येत असते. त्याला कृष्णाचं प्रेम हवं असतं, पण तेही त्याच्या नशिबात नसतं. त्यामुळे तो बॉक्सिंग करत असतो, पंचिंग बॅगला जोर जोरात मारत असतो. त्याच्या डोळ्यात राग, ईर्ष्या, बदला घेण्याची भावना हे सगळं दिसत असतं. या पंचिंग बॅग बरोबर बॉक्सिंग करत असताना त्याला आठवतं की आपण कृष्णाची किती वेळ छेड काढली होती आणि तेव्हा कृष्णाने आपल्याला उद्धटपणे उत्तरं दिलेली, आपली लायकी काढलेली, मी तुझ्याशी लग्न करणार नाही, स्वप्न बघत बस असं बोललेली, हे सगळं त्याला आठवतं. लग्न मोडताना बाळजाबाईने आपल्या सणसणीत थोबाडीत मारलं होतं हे सुद्धा त्याला आठवतं आणि तो पंचिंग बॅगला अजून जोरजोरात मारू लागतो. तेवढ्यात दलपत तेथे येतो आणि म्हणतो, जयकांत शेठ शांत व्हा, हे काय करताय तुम्ही?
मैनावती तेथे ड्रायफ्रूट घालून मस्त दूध घेऊन येते आणि म्हणते, जयकांत हे दूध पी, तुला शांत झोप लागेल. तर जयकांत म्हणतो, माझी झोप उडालीये, माझ्या दिलाची राणी krushna त्या दुष्यंतबरोबर लग्न करते, हे मला नाही सहन होणार, ती फक्त माझी आहे. असं म्हणून तो मैनावतीच्या हातातून हा दुधाचा ग्लास घेतो आणि फेकून देतो. मैनावतीला जबर धक्काच बसतो. मैनावती चिडून म्हणते, जयकांत हे काय करतोयस तू? ती krushna काय अप्सरा नाहीये, तिच्यासाठी एवढा राग करण्याची, एवढं मनाला लावून घेण्याची काहीच गरज नाहीये. ती भिकारडी माझी सून नाही बनणार, उलट याचा तर मला आनंद झालाय. तर जयकांत म्हणतो, नाही आई, ती माझं स्वप्न आहे, माझ्या दिलाची राणी आहे आणि ती krushna फक्त माझीच होणार, माझ्याच घरात ती दुसऱ्या कोणाची झालेली हे मी नाही पाहू शकत. मी त्या दुष्यंतला बर्बाद करून टाकेल, त्यांना सोडणार नाही. तर मैनावती म्हणते, अक्कल ठेव थोडी, ती भिकारडी krushna आपल्या घराचं वाटोळ करायला आली असती आणि मला तर आनंद होतोय. आता त्या दुष्यंतचं आणि बाळजाला सगळं कळेल, त्या दोघांचं वाटोळ होईल. मी ऐकलंय की ती krushna पांढऱ्या पायाची आहे, ती आपल्या बापाला गिळून बसलीये, तिच्या शेतातल्या विहिरीला पाणी लागत नाही, तिचा सगळं कर्जाचा डोंगर उभा आहे. ती एकदा का दुष्यंतच्या आयुष्यात आली, त्याच्या आयुष्याची सुद्धा राख रांगोळी होईल आणि ते पाहायला मला खूप मजा येईल. परंतु जयकांतला मात्र हे पटत नाही. krushna फक्त माझी आहे आणि ती माझीच होणार, मी हे लग्न मोडणार असा निश्चय तो करतो. त्यामुळे मैनावतीला खूप टेन्शन येतं आणि जयकांत मात्र बॉक्सिंग करतच असतो, त्याचा राग या पंचिंग बॅगवर काढतच असतो. दुसऱ्या दिवशी सकाळी बाळजाबाई ही देवाची आरती करते आणि त्यानंतर संपूर्ण घरच्यांना आरती देते. आज सुपारीचा कार्यक्रम आहे म्हणून सगळे तयार झालेले असतात. दुष्यंत सुद्धा तयार झालेला असतो. बाळजाबाई दलपतला विचारते, सगळी तयारी झाली आहे ना? सगळं सामान शकुनाचं ताट गाडीत ठेवलंय ना? गाड्या आल्यात ना? दलपत सांगतो, हो बाळजाबाई, सगळी तयारी झालीये, आता सगळं सिस्टमॅटिकली होणार. तेव्हा मैनावती म्हणते, आपल्याला आज सुपारी फोडण्याचा कार्यक्रम करायचा आहे ना बाळजाबाई? मग सुपारी फोडण्याचा कार्यक्रम करायचा तर देण्या घेण्याचं पाहावं लागेल, पण ती krushna तर भिकारी आहे, ती काय देणं घेणं करणार आहे, आपल्याला काय देणार आहे? बाळजाबाई चिडून म्हणते, रांगणे पाटील फक्त देवाकडे मागतात, त्यांना दुसऱ्या कोणाकडूनही मागण्याची गरज नाहीये आणि रीत म्हणून आपण आज सुपारीचा कार्यक्रम करतोय, आपल्याला त्यांच्याकडून काहीही नकोय, चला आपण निघूया असं म्हणून ती दुष्यंतला यायला सांगते. तर दुष्यंत विचारतो, हा जयकांत सुद्धा कार्यक्रमाला येणार आहे का? हे ऐकून जयकांतला मोठा धक्काच बसतो. बाळजाबाई सांगते, हो तो सुद्धा येणार आहे. तर दुष्यंत म्हणतो, मग त्याला थांबायला सांगा, त्याला सांगा कार्यक्रमाला येऊ नको, कारण आधीच त्याच्यामुळे हा सगळा राहाडा झालाय आणि आता मला तो या कार्यक्रमात नकोय, तो जर या कार्यक्रमात असेल तर आणखीन प्रॉब्लेम येतील. हे ऐकून जयकांत आणि मैनावती खूप चिडतात.
तर बाळजाबाई म्हणते, तुला नकोय ना तर जयकांत नाही येणार असं म्हणून ती जयकांतला घरी राहायला सांगते. जयकांतचा नाईलाज होतो आणि तो म्हणतो, ठीक आहे मी नाही येणार. जयकांत खूप चिडतो. दलपत म्हणतो, तर मग चला आता सगळं वेळेत व्हायला हवं आणि सगळे घराबाहेर पडतात. जयकांत खूप चिडतो. इकडे सावित्री पूजाला फोन करते. पूजा विचारते काय झालं, तर सावित्री म्हणते, तिकडे तो मुलगा तुला सोडून गेलाय आणि इकडे त्या कृष्णाच्या लग्नाचे पडघम वाजताय, आज सुपारीचा कार्यक्रम आहे, सगळीकडे आनंदी आनंद साजरा केला जातोय. पूजा विचारते, सुपारी कसली, काल तर हळद होती ना, मग आज लग्न असायला हवं होतं, अजून लग्न झालं नाही का? तर सावित्री म्हणते, तुला मी तेच सांगायला फोन केलाय, त्या कृष्णाचं लग्न मोडलं. हे ऐकून पूजा खूप खुश होते आणि म्हणते, खरंच तिचं लग्न मोडलं का? तर सावित्री म्हणते, आधी माझं सगळं बोलणं ऐकून घे, तिचं लग्न मोडलं पण त्या मुलाच्या चुलत भावाने विडा उचलला, तिच्याशी लग्न करायचं ठरवलं आणि काय सांगू, तो मुलगा इतका देखणा आहे, इतका श्रीमंत आहे की माझा तर खूप जळफळाट होतोय. हे ऐकून पूजाला मोठा धक्काच बसतो. तर इकडे मैनावती जयकांतला समजवण्याचा प्रयत्न करत असते. तर जयकांत म्हणतो, पाहिलं का किती माज आहे त्या दुष्यंतला, स्वतःला खूप शहाणा समजतोय पण त्याला माहीत नाहीये मी डबल शहाणा आहे आणि मी त्याचं लग्न मोडूनच राहणार. मैनावती जयकांतला समजावून सांगते, डोक्यात राग घालून घेऊ नको, माझं ऐक, स्वतःच्या डोक्यात असे कोणतेही विचार ठेवू नको, हे लग्न नाही झालं ते चांगलंच झालं. पण जयकांत म्हणतो, नाही, krushna ही माझ्या दिलाची राणी आहे आणि पहा कशा अतिप्रचंड वेगाने मी तिला माझी बनवतो आणि दुष्यंत कृष्णाचं लग्न मोडतो. मैनावतीचाही नाईलाज होतो. इकडे पूजा म्हणते, मला त्या कृष्णाबद्दल ऐकण्यात काहीच इंटरेस्ट नाहीये, पण सावित्री तिला सांगतच असते, त्या कृष्णाचा होणारा नवरा खूप भारी आहे, बाजूच्या गावचा आहे, बाळजाबाईचा एकुलता एक लेक, देखना सुद्धा खूप दिसायला आहे आणि त्याचं नाव आहे सावित्री. ही पूजाला दुष्यंतचं नाव सांगणार तेवढ्यात पूजा म्हणते, मला नाही ऐकायचंय त्या मुलाचं नाव, तुला माहितीये ना त्या झिपरीचं सुख मला नाही बघवलं जात आणि तू काय मला त्याच्याबद्दल सांगतेस, मला खूप काम आहेत, फोन ठेव असं म्हणून ती फोन ठेवायला सांगते आणि फोन कट करते. इकडे कृष्णाच्या घरी सुपारीच्या कार्यक्रमाची जय्यत तयारी सुरू असते, संपूर्ण घर सजवलेलं असतं. त्याच वेळेस गुरुजी तेथे येतात. भक्ती त्यांचा आशीर्वाद घेते आणि त्यांना बसायला सांगते. krushna त्यांना चहा आणून देते. गुरुजी चहा पितात आणि कृष्णाला विचारतात, चहा तू बनवलाय का? तर krushna सांगते, नाही गुरुजी, मला चहा नाही बनवता येत, मला कोणता स्वयंपाक नाही बनवता येत. गुरुजी तिला समजावून सांगतात, आत्तापर्यंत ठीक आहे, पण आता तुझं लग्न होतंय, तुला कमीत कमी चहा तरी बनवायला यायला हवा.
तर krushna नाही म्हणते. भक्ती गुरुजींना म्हणते, आमची krushna आणि चुलीचं नातं काही जमत नाही. लग्नानंतर ती चुलीसमोर कमी आणि वावरातच जास्त दिसेल. आमच्या घरचा रांगडा गडी येतो. हे ऐकून krushna भक्तीवर चिडते. त्याच वेळेस भक्तीला एका माणसाचा कॉल येतो. भक्ती म्हणते, हो पिंट्या दादा, चार जार पाठवून द्या, पाणी त्यांना चांगलंच हवंय. हे ऐकून सावित्री भक्तीला विचारते, भक्ते तू तर चांगलाच मोठा घाट घातलाय, घराची सजावट केलीये, पाण्याचे जार येताय, पाठीमागे चार पैसे नाही आणि एवढा खर्च कसं काय करतेय तू? तर भक्ती सांगते, आय ही सगळी आपल्या कृष्णाची पुण्याई आहे. जेव्हापासून गावातील लोकांना समजलंय की krushna आणि दुष्यंत सरकारांचं लग्न होतंय, सगळे गावकरी जसं काय आपल्या घरातलं लग्न आहे अशी मदत करताय. काल ज्या साड्या आल्या होत्या ना, त्या गावातील दुकानदाराने पाठवल्या होत्या. काल मी घरात किराणा भरला तर त्या किराणा दुकानदाराने एक रुपया सुद्धा नाही घेतला. आता हा पिंट्या दादा स्वतःहून पाण्याचे जार पाठवतोय, तो सुद्धा पैसे नाही घेते. सगळ्या गावकऱ्यांचा उत्साह ओसंडून वाहतोय, ज्याला जसं जमेल तसं तो मदत करतोय. हे ऐकून सावित्रीला मोठा धक्काच बसतो. तर krushna म्हणते, खरंय भावा, आपल्या गावातली लोक खूप चांगली आहेत. मी त्यांना दोन चार वेळेस मदत केली असेल, पण आता ते सगळे आपल्याला मदत करताय. त्यांनी माझ्या लग्नामध्ये खूप मदत केली आहे. पण हे सगळं ऐकून सावित्रीचा चांगलाच जळफळाट होतो. इकडे पूजा ही रहेजाला कॉल करते आणि म्हणते, हो बॉस, आज संध्याकाळी डिनरचा प्लॅन पक्का आहे, मी नक्की येईल. त्याच वेळेस पूजाची मैत्रीण तेथे येते आणि म्हणते, दुष्यंतचा पुण्यामधील फ्लॅटचा ॲड्रेस सापडलाय. तर पूजा चिडून म्हणते, मला त्याचा पुण्यामधील नाही, गावाकडचा ॲड्रेस पाहिजे. मैत्रीण सांगते, आपल्या कंपनीच्या डेटाबेसमध्ये तो ॲड्रेस नाहीये. तेव्हा पूजा आणखीनच चिडते. ही मैत्रीण तिला समजावून सांगते, जाऊ दे ना, तुला काय करायचंय, नाही भेटला ॲड्रेस तर नाही भेटला, आणि तू त्याला प्रपोज केलं, त्याच्या डेट केलं, मग त्याच्या गावाकडचा ॲड्रेस तुला विचारता नाही का आला? त्याच वेळेस तेथे चार्ली येतो. तेव्हा तो विचारतो, काय झालं गौतमी, तू एवढ्या टेन्शनमध्ये का आहे? पूजा विचार करते, हा आपल्या कामाला येऊ शकेल, आणि ती चार्लीशी गोड गोड बोलू लागते. पहा ना चार्ली, एक महत्वाची मीटिंग होती, डी त्यात हवा होता, पण डीचा कोणताच कॉन्टॅक्ट होत नाहीये आणि त्याचा ॲड्रेस पण आम्हाला माहीत नाहीये, असं म्हणून ती चक्क त्याचा हात हातात घेते. त्यामुळे चार्ली चांगलाच खुश होतो आणि म्हणतो, तू काळजी करू नको, आमचे म्युच्युअल फ्रेंड आहे, काही करून मी त्या दुष्यंतला तुझ्या समोर उभं करेल. हे ऐकून पूजा चांगलीच खुश होते. तेव्हा मैत्रीण तिला समजावून सांगते, तू काय एवढं टेन्शन घेतीयस, तसंही तू आता रहेजाच्या क्लोज गेलीये ना, आणि तुला शंकाच होती की डी एवढा श्रीमंत नाहीये, मग सोडून दे ना.
पूजाला खूप राग येतो आणि ती मैत्रिणीचा हात पकडून म्हणते, मी तुला सल्ला विचारायला नाही आले, मला अक्कल नको शिकू आणि रहेजा हा काय माझी फिक्स्ड डिपॉझिट नाहीये, मला आयुष्यभर दुष्यंत बरोबर राहायचंय. तो जर खरोखर श्रीमंत असेल ना तर माझं खूप मोठं नुकसान होईल, त्यामुळे स्वतःची अक्कल पाजरू नको आणि मला कोणताही सल्ला द्यायला जाऊ नको. या मैत्रिणीला मोठा धक्काच बसतो. तर इकडे दुष्यंत हा आपल्या संपूर्ण कुटुंबाबरोबर कृष्णाच्या घरी पोहोचतो. त्यानंतर कृष्णाच्या घरासमोर खूप चिखल झालेला असतो. हे पाहून मैनावती म्हणते, अरे रे रे, आलं दुष्यंतचं सासर, काय हा चिखल, काय हा अवतार, मला नव्हतं वाटलं की दुष्यंतचं सासर असं चिखलात असेल, त्याच्या नशिबी हा कोणता चिखल आलाय. हे ऐकून बाळजाबाई मैनावतीकडे रागारागाने पाहू लागते. मैनावती घाबरून म्हणते, बाळजाबाई मला तसं म्हणायचं नव्हतं, यांनी नीट स्वच्छता ठेवायला पाहिजे होती असं मला म्हणायचं होतं. सावित्री, krushna, भक्ती या सगळ्यांचं welcome करतात, स्वागत करतात. सगळेजण पुढे येतात, परंतु दुष्यंत हा जागेवरच उभा राहतो. कोठे पाय ठेवावा, कसं पुढे यावं हेच त्याला समजत नाही. krushna दुष्यंतकडे पाहू लागते, पण दुष्यंत हा जागचा हलत नाही. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की krushna आणि दुष्यंत या दोघांच्या हळदीचा कार्यक्रम होणार, सुपारीचा कार्यक्रम होणार आणि त्यानंतर भक्ती त्यांना एक खेळ खेळायला सांगेल. तिने चिरोट्या बनवलेल्या असतील आणि या अनेक चिरोट्यांमध्ये एक खारट चिरोटी असेल. ती दुष्यंतला म्हणेल, तुम्हाला दहा वेळेस चान्स मिळणार, तुम्ही जर का खारट चिरोटी खाल्ली तर लग्नानंतर तुमचं घरात चालेल, पण या दहाही चिरोट्या गोड असल्या, खारट नसल्या तर घरामध्ये कृष्णाचं चालणार, तुम्हाला तिचं ऐकावे लागेल. दुष्यंत हा एकानंतर एक चिरोटी खात असेल, परंतु त्याला सगळ्या चिरोट्या या गोडच लागतील आणि मैनावती म्हणेल, दुष्यंत तुझं लग्नानंतर काही खरं नाही, घरात कृष्णाचं चालणार, तुला तिच्या ताटाखालचं मांजर बनावं लागणार. आणि हे ऐकून बाळजाबाई चांगली चिडेल, तर krushna ही दुष्यंतकडे पाहू लागेल. मग आता दुष्यंतला खरोखरच आयुष्यभर कृष्णाच्या ताटाखालचं मांजर बनून राहावं लागेल का? आणि हे ऐकून बाळजाबाईचा कसा जळफळाट होईल हे सगळं पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर मैत्रिणींनो, halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, आपल्या.